सर्वप्रथम इथे मी 2 बटाटे कुकरला 2 शिट्ट्या लावून उकडून घेतलेले आहेत. व हे बटाटे आपल्याला पूर्णपणे थंड करून अशा पद्धतीने मॅश करून घ्यायचे आहेत. आता मी यामध्ये साधारण अर्धा कप हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून त्याचं मी हे कूट तयार केलेलं आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण इथे 1 कप साबुदाणा मी 2 ते 3 तास भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा मस्त आपला अगदी मोकळा सुटसुटीत असा भिजलेला आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही अगदी जो बारीक साबुदाणा मिळतो, ज्याला भिजण्यासाठी फार कमी वेळ लागतो, तो साबुदाणा देखील यामध्ये वापरू शकता. तर यामध्ये आता मी अर्धा चमचा जिरं, 1 इंच आल्याचे तुकडे टाकते. जिरं व आलं जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर ते स्किप केलं तरीही चालेल. तर यामध्ये मी आता 2 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने तोडून टाकते व यामध्ये मी 3 ते 4 चमचे दही टाकणार आहे. दह्याऐवजी तुम्ही थोडंसं पाणी टाकून देखील हे मिश्रण वाटू शकता. आता आपण अगदी छान असं हे मिश्रण वाटून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता आपण हे मिश्रण जे मगाशी बटाटे व शेंगदाण्याचं कूट आपण साईडला काढून ठेवलं होतं त्यामध्ये आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अगदी पातळ किंवा घट्ट असं करायचं नाही आहे. तर जर तुम्हाला साबुदाणा आवडत नसेल तर तुम्ही याऐवजी भगर देखील वापरू शकता. तर यामध्ये आता मी थोडेसे हे 3 ते 4 चमचे अख्खे साबुदाणे भिजलेले घेतलेले आहेत, त्यामुळे आपलं सँडविच अगदी क्रिस्पी तयार होणार आहे. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा काळी मिरी पूड व चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व मिश्रण अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे इथे मी थोडंसं पाणी टाकते यामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. तर साधारण मी इथे 2 ते 3 चमचे पाणी टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीचं आपलं हे सँडविचसाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण सँडविच बनवूयात. सँडविच बनवण्यासाठी इथे मी अशा पद्धतीचे हे टोस्टर घेतलेलं आहे. हे इझिली तुम्हाला कुठेही मिळेल. तर याला आता आपण तुपाने ग्रीस करून घेणार आहोत. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता. असं ग्रीस केल्यामुळे आपलं सँडविच अगदी इझिली बाहेर येतं व ते चिकटत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सँडविचचं टोस्टर ग्रीस करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये जे आपण मिश्रण बनवलेलं आहे सँडविचचं ते अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. जितकं बसेल तितकं आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण यामध्ये भरून घ्यायचं आहे. वरतून आणखीन थोडंसं आपण याला तूप लावूयात व छान आपल्याला हे सँडविच आता खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे मी हे सँडविच भाजून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता एका बाजूने साधारण 1.5 ते 2 मिनिटे भाजून घेतल्यानंतर मी पलटून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीने आलटून पलटून दोन्ही बाजूनी अगदी छान असं खरपूस आपल्याला हे सँडविच भाजून घ्यायचं आहे.
एकाच बाजूने जास्त वेळ हे भाजायचं नाही आहे. हे सँडविचचं टोस्टर थोडंसं पातळ असतं, त्यामुळे हे सँडविच आतमध्ये जळू शकतं. त्यामुळे अलटून पलटून आपल्याला व्यवस्थित छान क्रिस्पी होईपर्यंत सँडविच भाजून घ्यायचं आहे. वा मस्त, तर आपलं अगदी छान असं हे क्रिस्पी सँडविच तयार झालेलं आहे.
आप्पे बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. 1 कप वरई घेतलेली आहे मी इथे. वरई म्हणजेच काही भागात त्याला भगर असेही म्हणतात, ते घ्यायचं आहे आपल्याला 1 कप. 1 पाव कप साबुदाणा, 3 पाव कप दही, जिरे, इनो फ्रूट सॉल्ट. जर हे अवेलेबल नसेल तर तुम्ही खायचा सोडा किंवा बेकिंग पावडरही यूज करू शकता. चवीपुरतं मीठ, 3 ते 4 मिरच्या इथे मी क्रश करून घेतल्या आहेत, कोथिंबीर, तेल. चला तर मग आप्पे बनवूयात. आता आपण वरई दळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, अगदी बारीक दळायचं नाहीये, ते थोडंसं रवाळ ठेवायचं आहे. झालेलं आहे दळून. आता आपण साबुदाणाही त्याच प्रकारे रवाळ दळून घेणार आहोत. साबुदाणाही दळून झाला आहे. या भांड्यामध्ये मी वरई व साबुदाणा घातला आहे. आता आपण दही घालूयात. हिरवी मिरची, जिरं, चवीनुसार मीठ घालून सर्व मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आता आपण थोडं पाणी ॲड करूयात व पुन्हा मिक्स करूयात. एकदम जास्त पाणी ॲड करायचं नाहीये, ते मिश्रण पातळ होऊ शकतं. लागेल तसं आपल्याला पाणी थोडं थोडं त्यात घालायचं आहे. सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अजून थोडं पाणी लागेल.
अशाच प्रकारे थोडं थोडंच पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण तयार झालं आहे. याला आपण साधारण 20 मिनिटे रेस्ट करायला ठेवूयात. चटणी बनवण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे, ओलं खोबरं, हिरवी मिरची, मीठ, साखर व भरपूर कोथिंबीर घालून हे सर्व मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. आपण चटणी वाटून घेऊयात. व यात 2 चमचे दही देखील घालूयात व थोडंसं पाणी घालूयात व हे सर्व मिश्रण मिक्स करून पुन्हा एकदा वाटूया. चटणी तयार आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे चटणी बनवायची आहे. 20 मिनिटे झालेली आहेत. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालून सर्व मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे व अर्धा चमचा इनो घालायचा आहे. व यामध्ये इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं आपल्याला व पुन्हा सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. हे आपलं आप्प्यासाठीचं मिश्रण तयार आहे. आता आपण आप्पे करायला घेऊयात. मी आप्पे पात्र मीडियम आचेवरती गरम करून घेतले आहे. आता आपण त्यात तेल सोडूयात.
अगदी थोडं थोडं आपल्याला तेल यात टाकायचे, जेणेकरून आपले आप्पे खाली चिकटणार नाहीत. आता आपण या आप्प्यांचं मिश्रण घालूयात. अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण घालायचे. मिश्रण घालताना गॅस लो ठेवावा व आता झाकण ठेवून मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटे हे आप्पे शिजून घ्यावे. 3 मिनिटे झालेली आहेत. आता आपण आप्पे पलटून घेऊयात. याच्या अशा कडा आपल्याला चाकूच्या साहाय्याने सोडून मग आपल्याला ते पलटी करायचे आहे. आहा, मस्त झालेत आप्पे, कलर अगदी छान आला आप्प्यांना. अशाच प्रकारे आपण सर्व आप्पे पलटून घेऊयात. वरतून आपण थोडंसं अजून तेल सोडूयात अशा पद्धतीने व पुन्हा एकदा 2 मिनिटे आप्पे शिजून घेऊयात. 2 मिनिटे झालेली आहेत. आता आपण आप्पे सर्विंग डिशमध्ये काढूयात. अशा पद्धतीने सर्व आप्पे आपल्याला काढायचे आहेत.
तर आज आपण साबुदाणा न भिजवता, बटाटा न उकडता अतिशय झटपट होणारी, म्हणजे कमीत कमी वेळेत 10 ते 15 मिनिटात तुम्ही ही रेसिपी तयार करू शकता. उपवास असो किंवा नसो, जर तुम्ही एकदा बनवली तर वारंवार बनवून खाल अशी ही अतिशय चवीला छान अशी ही उपवासाची आज आपण रेसिपी पाहणार आहोत. त्याचबरोबर मी तुम्हाला उपवासाची चटणी कशा प्रकारे बनवायची हेही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 1 कप हा रेग्युलर साईजचा साबुदाणा घेतलेला आहे. आता आपण हा साबुदाणा या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी बारीक असा वाटून घेणार आहोत. तर हे पहा, हे मी वाटलेलं आहे. तर अशा पद्धतीचं थोडंसं रवाळ टेक्स्चर आपल्याला ठेवायचं आहे. आता एका बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करूया. त्याच मिक्सरच्या भांड्यात इथे मी 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे 2 मोठे चमचे मी हे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे देखील आपल्याला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेलं आहे. तर आपण हे आता या बाउलमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. तर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये मिरचीचा वापर जास्त करू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने सर्व मी यामध्ये टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे पाण्यामध्ये असे ठेवले होते, जेणेकरून ते काळे पडू नयेत, त्याची सालं काढून. तर याच्या अशा बारीक फोडी करून आपल्याला हे मिक्सरमध्ये अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, हे वाटताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. नुसते बटाटेच मी हे वाटून घेतलेले आहेत. हे देखील आपण या बाउलमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. तर आता आपण यामध्ये 1 चमचा जिरं टाकूया. जिरं जर उपवासाला चालत नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडीशी मी यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. तर आता आपण हे सगळं व्यवस्थित एकजीव मिश्रण हे करून घेणार आहोत. तर हे पहा, हे मिश्रण घट्ट वाटतंय. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित छान असं मळून घ्यायचं आहे हे मिश्रण. तर हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटतंय, तर त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. तर त्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेऊन हे पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही आहे यामध्ये, थोडं थोडं लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे एकत्र मिश्रण करून घेतलेलं आहे. तर याचे आता आपण मीडियम साईजचे अशा पद्धतीने गोल गोल गोळे करून घेणार आहोत. हे पहा, तुम्ही हाताला थोडंसं तेल देखील लावू शकता. हे पहा, अशाच पद्धतीने मी इथे सर्व गोळे करून घेते. तर साधारण 12 ते 13 हे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. हे गोळे मी 10 ते 15 मिनिटे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवले होते. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे शालो फ्राय करून घेते. मीडियम आचेवरती आपल्याला व्यवस्थित छान हे गोल्डन ब्राऊन रंगाचे होईपर्यंत शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे डीप फ्राय देखील करून घेऊ शकता. हे गोळे तुम्ही असे बनवून फ्रीजमध्ये देखील साधारण 8 दिवस तुम्ही ठेवू शकता व जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही हे तळू शकता. तर हे पहा, हे तळून झालेले आहेत. मी आता हे डिशमध्ये काढते. चटणी करण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठी वाटी पुदिना घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे 1 वाटी. 3 ते 4 आपण यामध्ये हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल चटणी तर तुम्ही जास्त मिरच्या देखील टाकू शकता. त्याचबरोबर इथे मी मोठा चमचा दही टाकलेला आहे व चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर ही चटणी आता आपल्याला वाटून घ्यायची आहे. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी मस्त अशी हिरवीगार अशी छान ही चटणी तयार झालेली आहे.
वाह, मस्त, तुम्ही पाहू शकता खूपच सुरेख रंग आला आहे, दिसतात खूपच छान हे लॉलीपॉप. हे पहा, मी तुम्हाला दाखवते किती क्रिस्पी झाले हे. हे पहा, हे पहा, मस्त अगदी वरतून मस्त अगदी क्रिस्पी व आतून अतिशय सॉफ्ट असे हे लॉलीपॉप आपले तयार झालेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपण यामध्ये टूथपिक हे इन्सर्ट करून हे पहा, वाह मस्त, मी तुम्हाला दाखवते. वाह, खूपच सुंदर, खूपच छान असे आपले लॉलीपॉप तयार झालेले आहेत.
सर्वप्रथम मी इथे 1 कप हा मोठावाला साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी बारीक साबुदाणा देखील वापरू शकता. तो आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते व याची आपण एक पावडर करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने मी हे साबुदाणा दळून घेतलेला आहे. पण साबुदाणा दळल्यानंतर देखील तो अगदी असा पिठासारखा होत नाही, थोडंसं त्याचं रवाळ टेक्स्चर असतं, तर त्यासाठी आपल्याला त्याला थोडंसं चाळून घ्यावं लागणार आहे. तर अशा पद्धतीने मी हे पीठ चाळून घेते. पूर्ण साबुदाणा मी चाळून घेतला आहे. वरती जो साबुदाणा उरलेला आहे तो तुम्ही फेकून न देता एखादा thalipith करण्यासाठी किंवा साबुदाण्याची खीर करण्यासाठी तुम्ही हा साबुदाणा वापरू शकता. तर अशा पद्धतीने मी हे पीठ मस्त चाळून घेतलेलं आहे. इथे मी साबुदाण्याचं पीठ एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. त्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकते व आपण यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत एक ठीक असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्त टाकायचं नाही आहे, थोडं थोडंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पाणी टाकल्या टाकल्या साबुदाणा लगेचच फुललेला आहे व ॲब्झॉर्ब झालेला आहे सर्व पाणी. तर थोडं थोडं पाणी टाकून मी अशा पद्धतीचं बॅटर तयार केलेलं आहे. त्यावरती झाकण ठेवून आपण 10 मिनिटे रेस्ट करायला ठेवणार आहोत. पीठ मुरते तोपर्यंत आपण चटणी बनवूयात. त्यासाठी इथे मी 4 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत व अर्धी वाटी इथे मी मखाणे घेतलेले आहेत. हे दोन्ही आपल्याला एकत्र रोस्ट करून घ्यायचे आहेत. तर नेहमीचीच आपण जी खोबऱ्याची शेंगदाण्याची उपवासाची चटणी खातो त्यापेक्षा ही चवीला अप्रतिम अशी ही चटणी लागते. तर हे दोन्ही आपण मस्त भाजून घेतलेले आहेत. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये भाजलेले मखाणे व शेंगदाणे टाकूयात. 1 चमचा जिरं, चवीनुसार मीठ, 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या व थोडीशी कोथिंबीर व 2 मोठे चमचे मी दही टाकलेलं आहे. दही शक्यतो तुम्ही आंबट घ्या, त्यामुळे चटणी अतिशय छान होते. तर हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकून मी ही चटणी वाटून घेतलेली आहे. तर आता आपण ह्याचा फ्लेवर आणखीन वाढवण्यासाठी यामध्ये फोडणी देणार आहोत. तर हे पहा, चटणी मी एका वाटीमध्ये काढलेली आहे व 1 चमचा मी तेल गरम करून त्यामध्ये 1 चमचा जिरं टाकलेलं आहे व अशा पद्धतीने मी या चटणीला फोडणी दिलेली आहे. तर चटणी देखील आपली तयार झाली आहे. 10 मिनिटे झालेली आहेत. तर आता मी यामध्ये एक मध्यम आकाराचा बटाटा कच्चा किसून घेतलेला आहे, तो टाकूयात. 1 चमचा आलं हिरवी मिरचीची पेस्ट, 1 चमचा जिरं व थोडीशी कोथिंबीर व थोडंसं पाणी टाकून आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. तर हे पहा, अशा कन्सिस्टन्सीचं मी हे बॅटर तयार केलेलं आहे. आता आपण थालीपीठ बनवूयात. तर इथे मी अशा पद्धतीने एक चाळणी घेतलेली आहे व त्याला ऑइलने ग्रीस केलेलं आहे. आता आपण यातलं थोडंसं बॅटर घेऊन चाळणीच्या मध्यभागी अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी पातळ किंवा अगदी जाड न करता अशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर छान चाळणीच्या मधोमध पसरून घ्यायचं आहे. मी बाजूला पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर त्यावरती आता आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे व त्यावरती झाकण ठेवून साधारण 5 ते 7 मिनिटे आपण एक वाफ काढून घेणार आहोत. तर हे पहा, 7 मिनिटे झालेली आहेत. तर हे आपण थालीपीठ पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने उलथनं घेऊन आपल्याला याच्या कडा मोकळ्या करायच्या आहेत. ही प्रोसेस पूर्णपणे थंड झाल्यानंतरच करायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपलं हे थालीपीठ मस्त असं चाळणीपासून वेगळं झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, अगदी छान असं हे आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने आणखीन मी थालीपीठ करून घेतलेले आहेत. मी गॅसवरती एक पॅन गरम करून घेतलेला आहे, त्याला थोडंसं ऑइलने ग्रीस करूयात व त्यावरती आपल्याला थालीपीठ टाकायचे आहेत. अगदी मध्यम आचेवरतीच आपल्याला हे थालीपीठ छान भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता, दिसायलाही अतिशय छान दिसतात, असे ट्रान्सपरंट असे थालीपीठ आपले तयार झालेले आहेत. तर मस्त मध्यम आचेवरतीच दोन्ही बाजूने अतिशय खरपूस असे आपल्याला हे थालीपीठ भाजायचे आहेत. हे पहा, थालीपीठचा कलर चेंज झालेला आहे. तर आपले हे मस्त असे खरपूस थालीपीठ भाजून तयार झालेले आहेत. वाह, मस्त. तर आपले हे साबुदाण्याचे थालीपीठ व चटपटीत अशी ही चटणी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला जर आजची माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.